आज सकाळी एक 6 ते 7च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जे प्रामुख्याने 4 आरोपी आहेत, त्याच्यामध्ये प्रशांत इंगोले, रोशन इंगोले, त्यानंतर गजानन शनेश्वर आणि छोटू सूर्यवंशी म्हणून असे 4 आरोपी आहेत. त्याच्यापैकी 2 आरोपी सध्या आपल्या ताब्यामध्ये आहेत. त्यांनी त्या ठिकाणी जे काही अवैध दारू विक्री चालू होती त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली होती होळीच्या आदल्या दिवशी. तर त्याची माहिती का दिली किंवा त्याची माहिती यांनी दिली अशी शंका त्यांना असल्यामुळे त्यांच्यात ते वाद झाला होता, रात्री वाद झाला होता. त्या संबंधी पोलीस स्टेशनला काही कंप्लेंट आलेली नव्हती. सकाळी त्यांच्यात पुन्हा वाद झाला आणि त्या ठिकाणी जो व्हिक्टीम मृतक आहे दीपक बसवंते, बबल्या बसवंते, तर त्याचा त्यात मृत्यू झालेला आहे. आणि जो मृतक आहे त्याच्यावर ह्यापूर्वी गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावर 8 गुन्हे दाखल आहेत. त्याच्याही 2016मध्ये तोही तडीपार होता. असा जो मृतक सुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि हे जे 4 आरोपी आहेत त्यांचे सुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा, त्याच्या संबंधी त्याच्यावरती जो आहे तर त्याच्या जोडीदाराचं त्या ठिकाणी अवैध होतं आणि त्याचाही त्या ठिकाणी बाजूला जो काय दारूचा पूर्वी त्यांच्यावरही केसेस झालेले आहेत आणि आपण होळीच्या पूर्वी सुद्धा त्या ठिकाणी चेकिंगमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दारू मिळालेली होती आणि त्याच्यावर कारवाई केलेली आहे.
समजे.